पुण्यातील सदाशिव पेठेतील भरधाव कार अपघातानंतर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर NeelamGorhe यांनी तीव्र प्रतिक्रिया देत हा केवळ अपघात नसून नागरी सुरक्षेचा गंभीर मुद्दा असल्याचं म्हटलंय. शनिवारी रात्री एका मद्यधुंद चालकानं भरधाव कार चहाच्या दुकानासमोर उभ्या विद्यार्थ्यांवर घातल्यानं बारा जण जखमी झालेत. याबाबत गोऱ्हे यांनी या घटनेची उच्चस्तरीय चौकशी आणि ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेच्या प्रभावी अंमलबजावणीची मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही रुग्णांशी फोनवरून संवाद साधून वैद्यकीय व आर्थिक मदतीचं आश्वासन दिले. पीडितांच्या कुटुंबियांना नोकरीच्या मदतीसंदर्भातही विचार होईल, असंही डॉक्टर गोऱ्हे यांनी स्पष्ट केलंय.
मद्यधुंद कारचालक निघतो हडपसरवरून, रस्त्यामध्ये सदाशिव पेठेत येईपर्यंत चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा हा जो स्पॅन आहे त्यामध्ये एकदाही त्याच्या गाडीची रात्री तपासणी केली जात नाही. ड्रंक आणि ड्राईव्ह या संदर्भामध्ये मोहीम घ्या असं वारंवार पुण्याच्या वाहतूक पोलिसांना सांगण्यात आलेलं आहे. मी स्वतः निर्देश दिलेले आहेत. अशा वेळेला ती गाडी कुठल्याही सी सी टी व्हीमध्ये किंवा कशामध्ये सुद्धा न सापडता अशा प्रकारने त्याचा शेवटी अंत लोकांचा व्हायची वेळ आली होती. मला असं वाटतं की याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. या रुग्णांच्याशी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बातचीत केलेली आहे. मी स्वतः त्यातल्या काही रुग्णांशी बोललेले आहे आणि वैद्यकीय सहाय्यक कक्ष याची मंगेश चिवटेंच्या मार्फत सगळी मदत जरी चालली असली तरीसुद्धा त्यांचे कौटुंबिक काही छोट्या मोठ्या नोकरीबद्दलच्या काही काही अडचणी आहेत त्याच्यातसुद्धा मी उपसभापती म्हणून लक्ष घालते. तर लवकरात लवकर ते बरे व्हावेत या दृष्टिकोनातून सगळ्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. पण बेदरकार आणि बेपर्वा वाहन चालकांना पायबंदी बसली पाहिजे आणि पुण्यामध्ये फार बेशिस्त अंधाधुंद कारभार चाललेला आहे, त्याच्यावरती ताबडतोब कार्यवाही अपेक्षित आहे.